मुख्यमंत्री व्हावेत बस.
विश्वजित कदम साहेब मुख्यमंत्री मुख्यमंत्री व्हावेत.
आमचं हृदय आहेत बाळासाहेब, त्यांच्या हातात महाराष्ट्रात सत्ता यावी हीच आमची विनंती आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा विश्वजित कदमच असणार या भावी पिढीचा यावेळेला भाजपच्या पूर्ण विरोधात ताकदीने काँग्रेस उतरणार.
मुख्यमंत्री व्हावे.
बाळासाहेबांनी काँग्रेसचं राज्याचं नेतृत्व करावं. साहेबांच्या रूपाने आम्ही जे स्वप्न बघितलं होतं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं, ते स्वप्न बाळासाहेबांच्या रूपाने पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे.
की डॉक्टर विश्वजित कदमांनी आयुष्यामध्ये जो माणसांचा आणि तरुणांचा समूह जपला आहे, आज तो सगळे तरुण या ठिकाणी आहेत.
बाळासाहेबांच्या रक्तात काँग्रेस आहे.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील कडेगाव या ठिकाणी. आज कडेगाव या ठिकाणी माजी राज्यमंत्री व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कार्यकर्ता मेळावा, काँग्रेस कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा या ठिकाणी घेतला आहे. आणि या भव्य कार्यक्रमासाठी काँग्रेसचे स्टार प्रचारक असलेले डॉक्टर कन्हैया कुमार, इम्रान प्रतापगडी असतील, माजी मंत्री सतेज पाटील असतील, कर्नाटकचे कॅबिनेट मंत्री गुंडूराव असतील, यासोबतच अनेक नेत्यांची मांदियाळी या ठिकाणी आहे. आणि आज आपण या specialgoshtच्या माध्यमातून काँग्रेस कार्यकर्त्यांच्या, कदम कुटुंबियांच्या कार्यकर्त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आम्ही आमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की
मुख्यमंत्री व्हावेत बस.
काय सांगाल तुम्ही?
काय विश्वजित कदम साहेब मुख्यमंत्री मुख्यमंत्री व्हावेत.
महाराज काय सांगाल?
साहेबांचं राहिलेलं स्वप्न बाळासाहेबांनी पूर्ण करावं हेच आमच्या कार्यकर्त्याची मागणी आहे.
त्यांच्या अशा भावना आहेत की डॉक्टर कदम यांनी साहेबांचं जे राहिलेलं स्वप्न आहे तर ते त्यांनी मुख्यमंत्री होऊन पूर्ण करावं अशी त्यांची भावना आहे.
हे उदाहरण काका बरोबर आहे ना?
अतिशय छान वाटतंय, साहेबांचा वाढदिवस आहे.
काय काय भावना
याबद्दल तुम्हाला
भावना चांगलाच आहे, म्हणजे आनंद आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. असंच इथून इथून पुढचा कार्यक्रम व्हावेत ही आमची इच्छा आहे.
आणि पण तो लागल तवा.
माझ्या बरोबर
काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आनंदी आहोत आणि वाढदिवसाचे सगळे लोक जे जमले आहेत.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही नेरलीवरून आलो.
त्यापेक्षा
बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे सगळे लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले.
खऱ्या अर्थानं या घराण्यामध्ये
काय काय कुठून आलाय तुम्ही?
रामापूर गाव.
रामापूर. कशासाठी आलाय?
बाळासाहेबांचा वाढदिवस आहे म्हणून आलोय.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
आमचं हृदय आहेत बाळासाहेब,
राजकारणामधून समाज
त्यांच्यासाठी काय पण.
बर बर बर.
या मेळाव्याला मोठ्या संख्येने जसे तरुण आहेत, महिला आहेत, तसे वृद्ध देखील आलेले आहेत. बाबा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही सवरीच आलोय.
सोलीत आले. काय नाव तुमचं?
संपतराव मोहिते.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
काय नाही, विश्वजित कदमाच्या निमित्तानं लाखो शुभेच्छा.
लोक लोक म्हणतायत की डॉक्टर विश्वजित कदम यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
शंभर टक्के होणार.
होणार, तुम्हाला विश्वास आहे?
हा. नक्की.
कर्तव्यनिष्ठा.
काय सांगाल बाबा, कुठून आलाय तुम्ही?
साहेबांचं गाव आहे.
होय का? सोनसळ गावचे तुम्ही?
सोनसळगाव.
बर, तर तुम्ही कशासाठी आलाय या कार्यक्रमासाठी?
हो.
काय काय भावना आहे तुमच्या?
काय ना, त्याने कुठल्याही परिस्थितीत वरच्या पोस्टवरही जावं ही आमची इच्छा आहे.
बर.
भावी मुख्यमंत्री होणार नाही सत्ता आल्यानंतर.
कुटुंब जाणीव.
या मेळाव्याला काँग्रेसचे तरुण कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कुठून आलाय तुम्ही?
काहीतरी केलं
आम्ही पलूसवरून आलो.
पलूसमधून आलाय. काय नाव तुमचं?
योगेश लाड.
योगेश लाड. काय भावना आहेत तुमच्या?
की आमच्या नेत्याला उदंड आयुष्य लावावं आणि त्यांच्या हातात महाराष्ट्रात सत्ता यावी हीच आमची विनंती आहे.
बर, काय सांगाल तुम्ही?
ते येणारच.
येणार.
आता वारसा त्यांचा असल्यामुळं काय अडचण नाही आणि ते शंभर टक्के भविष्यात आजच्या नेत्याला मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं हीच आमची सदिच्छा. आम्ही कुंभारगाववरून आलोय. आमचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा विश्वजित कदमच असणार या भावी पिढीचा.
कुठून आलाय?
हिंगणगाव बुद्रुक.
हिंगणगाव बुद्रुक. काय नाव?
अशोक सरंग कदम.
काय भावना आहेत तुमच्या?
विश्वजित कदम आमदार होऊन मुख्यमंत्री व्हावं अशी भावना आहे.
काय अडचण येईल का?
अजिबात येणार नाही विधानसभेला, शंभर टक्के येणार निवडून.
आज निवडणुकीचं रणशिंग फुकलंय का?
आ?
वाढदिवसाच्या निमित्ताने निवडणुकीचं रणशिंग फुकलंय का?
नाही, अशी पूर्वतयारी समजावं लागेल ना.
होय ना? तुम्ही कार्यकर्ते खंबीर आहे.
नाही, गंभीर आहे.
पोटी मुलगा झाला.
काय काय म्हणताय, काय भावना आहेत तुमच्या?
आज विश्वजित कदम साहेबांचा तेरा जानेवारी हा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि लोकांच्या आज प्रचंड मोठा उत्साह आहे, आनंद आहे.
काय केलं?
काय भावना आहेत तुमच्या?
बाळासाहेबांच्या प्रेमापोटी सगळे या ठिकाणी गोळा झाले आहेत आणि साहेबांचं एक स्वप्न अपूर्ण होतं की मुख्यमंत्री व्हायचं, ते बाळासाहेबांच्या माध्यमातून व्हावं एवढीच माझी अपेक्षा.
होईल वाटतंय का तुम्हाला?
होईल असं वाटतंय ना. यावेळी वा- वातावरण चांगलं आहे काँग्रेससाठी.
काँग्रेससाठी जे काँग्रेसला मरगळ आलेले आहे या मध्यंतरीच्या सगळ्या काळामध्ये, ते आता मरगळ दूर होईल वाटतंय का?
वातावरण चांगलं आहे महाराष्ट्रात. नाही, नाही, पण- मरगळ दूर होणार, कारण लोकांचा भावनिक प्रश्न असा आलाय, बेरोजगारी, रोजगारी, शेतीविषयक काही केंद्रातल्या सरकारनं आणि राज्यातल्या सरकारनं काही केलेलं नाही, हे सर्व तरुण युवकांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला चांगलं दिवस
भाजपच्या विरोधात ताकदीने काँग्रेसचे कार्यकर्ते
या वेळेला भाजपच्या पूर्ण विरोधात ताकदीने काँग्रेस उतरणार.
बर. काय कुठून आलाय?
आंधळी येते.
काय सांगाल तुम्ही?
काय बाळासाहेबांचं काम करतो चांगलं आहे आणि तरुण युवकासाठी बाळासाहेब चांगलं काम करतात.
एवढंच सांगेन मी.
आजच्या या भव्य कार्यकर्ता मेळाव्याला जसं तरुणांची संख्या आहे, वृद्धांची संख्या आहे, महिलांची संख्या आहे, तसं एक इथे अपंग बांधव देखील या ठिकाणी आलेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. कुठून आलाय तुम्ही?
मी शिवणी शिवणीच्या आले.
बर, नाव काय तुमचं?
दिग्विजय पवार.
काय कशासाठी आलाय तुम्ही आज?
आज आपल्या लाडक्या नेत्याला डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा वाढदिवसाचा अभिषेक पाहण्यासाठी आलो.
आजच्या या कार्यक्रमाला काँग्रेसचे बरेचसे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. कुठून आलाय तुम्ही?
मी फेरडवांगीवरून आलो, फेरडवांगी.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
भावना काय, बाळासाहेबांनी काँग्रेसचं राज्याचं नेतृत्व करावं असे तमाम सगळ्या या मंडपातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. कारण जे साहेबाच्या रूपाने आम्ही जे स्वप्न बघितलं होतं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं, ते स्वप्न बाळासाहेबाच्या रूपाने पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. आणि भागातले सगळे कार्यकर्ते बाळासाहेबाच्या पाठीमागे मोठ्या ताकदीनं उभे राहतील आणि राज्याचं नेतृत्व एक बाळासाहेब करतील याची आम्हाला खात्री आहे.
कुठून आलाय तुम्ही?
विट्यावरून.
काय नाव तुमचं?
गजानन सुतार.
बर, कशासाठी या ठिकाणी आज आलाय तुम्ही?
कार्यक्रम आहे आपला कन्हैया कुमार यांचा, इम्रान प्रतापगड यांचा कार्यक्रम आहे. विश्वजित कदम साहेबांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसासाठी अभिषेक अभिषिंचन करण्यासाठी आणि काँग्रेस पक्षाची ताकद वाढावी म्हणून आम्ही सर्वजण इथं आलो आहोत.
काय भावना आहे तुमच्या?
भावना, देशामध्ये काँग्रेस वाढावी, विश्वजित कदम साहेबांचे नेतृत्व महाराष्ट्रभर महाराष्ट्र मुख्यमंत्री पदापर्यंत जावं, हीच भावना आहे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही कुंडलवरून आलो.
बर, काय भावना आहे तुमच्या?
आज या महाराष्ट्राचे युवा नेतृत्व आणि या विभागाचे नेते आदरणीय डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो हा युवक मेळावा घेतला आहे त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे या युवकांचा सहभाग आहे. सध्याची परिस्थिती त्यांना एक मोठं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये निर्माण होतंय आणि युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांचा जो प्रवास झालेला आहे तो निश्चितपणे सर्वसमावेशक आहे. सर्व सर्व समाजाचे
तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय असं तुम्हाला वाटतंय का?
ही सगळी जनता जी आलेली आहे ते निश्चितपणे विश्वजित कदम साहेबांच्यावर प्रेम करणारी जनता आहे आणि या माध्यमातून काँग्रेस काँग्रेस पक्षाची विचारधारा सुद्धा जे खरीखुरी विचारधारा ही लोकांच्या पर्यंत नेण्याचा प्रयत्न आहे आणि याच माध्यमातून आता खरंच देशाला आणि राज्याला परत एकदा काँग्रेसची गरज आहे. त्याच्या माध्यमातून हे रणसिंग फुगले असं वावगं ठरणार नाही.
आमच्या नेत्याचा वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहात सगळे कार्यकर्ते या ठिकाणी साजरा करतात आणि देशभरातील नेते मंडळी त्यांच्या या कार्याला गुणगौरव करण्यासाठी येत आहेत. आम्हाला ऊर भरून येत आहे की आमचा नेता आज देशभरातील इतक्या उच्च स्थानावरती पोहोचलेला आहे आणि म्हणून आम्ही त्यांना आज या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी आज महाराष्ट्रात त्यांनी युवक काँग्रेसच्या माध्यमातून एक चांगली ओळख निर्माण केलेली आहे आणि आजचा हा कार्यक्रम युवक काँग्रेसला किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एक संजीवनी देण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे.
आज आमचे नेते आदरणीय डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस जरी कडेगाव पलूसमध्ये होत असेल तर मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बाळासाहेबांनी जी माणसं कमवली आहेत ती महाराष्ट्रामधली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी माणसं आलेली आहेत.
तुम्ही कुठून आलाय?
मी आज लातूरवरनं आलो, हे सोलापूरवरनं आलेले आहेत सगळी मंडळी, आज हा ठाण्यावरनं आले, ते पुण्यावरनं आले आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की गडचिरोली, चंद्र चंद्रपूर, नागपूर पासून आज सगळे युवक कार्यकर्ते, म्हणजे याच्या माध्यमातून आपल्याला एक सांगता येईल की डॉक्टर विश्वजित कदमांनी आयुष्यामध्ये जो माणसांचा तरुणांचा समूह जपला आहे आज तो सगळे तरुण या ठिकाणी आहेत. आणि आम्हाला
काही कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की डॉक्टर विश्वजित कदमांनी भविष्यात मुख्यमंत्री व्हावं आणि साहेबांचं स्वप्न पूर्ण करावं. तुम्ही असं म्हणताय की तुम्ही राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलाय, तर काय काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितच आमचे जे मोठे साहेबांचं म्हणजे स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांचं जे स्वप्न होतं मुख्यमंत्री व्हायचं, ते निश्चितच डॉक्टर विश्वजित कदम जे आहेत ते पूर्ण करतील असा विश्वास माझ्यासारख्या एक युवक कार्यकर्त्याला आहे आणि तोच विश्वास संपूर्ण महाराष्ट्रातील युवक कार्यकर्त्यांना या ठिकाणी आहे. ज्या पद्धतीने दादांनी सांगितलं की महाराष्ट्रातून कोणा कानाकोपऱ्यातून या ठिकाणी कार्यकर्ते, फक्त महाराष्ट्रातूनच नाही संपूर्ण देशभरातून आज या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी मध्य प्रदेशचा अध्यक्ष विक्रम भुरिया या ठिकाणी आलेला आहे, हिमा हिमाचलचे जे मंत्री आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत, कर्नाटकचे मंत्री दिनेश गुड्डेराव हे देखील आलेले आहेत, कन्हैया कुमार या ठिकाणी.
या कार्यक्रमातून काँग्रेसला नवसंजीवनी मिळेल वाटतंय?
निश्चितच काँग्रेसला काँग्रेस हा कसा पलूस कडेगाव मतदारसंघ हा बालेकिल्लाच राहिलेला आहे. हा एक मेसेज पूर्ण महाराष्ट्रामध्ये निश्चितच या कार्यक्रमानिमित्त जाईल असा विश्वास या ठिकाणी आहे.
काय काय सांगाल तुम्ही?
निश्चितपणे आता आमच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही सर्व या ठिकाणी आलोय. बाळासाहेबांनी जे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष असताना सांधा ते बांधापर्यंत आज एकशे युवकांची आघाडी उभारली आणि त्या युवकांच्या माध्यमातून आम्ही आज सुद्धा म्हात्रे, अनिकेत म्हात्रे असतील, आमचे अमर खानापूर असतील, आमचे शिंदे साहेब, आमचे सर्व हे सर्व मंडळी आहेत. आम्ही या प्रवाहामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आम्हाला युवक काँग्रेसच्या माध्यमातून नगरसेवकाचं तिकीट देण्यात असेल, आम्ही या ठिकाणी सोलापूर काँग्रेस महापालिकेमध्ये काँग्रेसचं या ठिकाणी काम करत आहे नगरसेवक म्हणून. निश्चितपणानं यामागं युवक काँग्रेसमध्ये असंख्य कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम या ठिकाणी बाळासाहेबांनी केलं आहे आणि निश्चितपणानं एक महाराष्ट्राचा एक आश्वासक चेहरा म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांनी बोलले.
त्यांच्याबद्दल एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांच्या नावाची अशी दरपोक्ती होत होती की ते भाजपमध्ये जातील, तर हे काँग्रेसचा एवढा मोठा कार्यक्रम घेऊन त्यांनी स्पष्ट क्लिअर उत्तर दिले का?
बाळासाहेबांच्या रक्तात काँग्रेस आहे हे त्यांनी ठमकावून सगळ्यात भर कार्यक्रमात त्यांनी सार्वजनिकरित्या सांगितलेलं आहे. त्यामुळे जे वावडे जे उठवतात त्यात कुठलेही त्याच्यामध्ये हे नाहीये. निश्चित बाळासाहेब हे काँग्रेसमध्येच राहतील असा विश्वास माझ्यासारख्या सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांना आहे.
तुम्ही कशासाठी या ठिकाणी आलाय?
मी एक बाळासाहेबांचा सर्वसामान्य कार्यकर्ता या नात्याने मी इथं आलेलो आहे. त्यांच्यावर असणारं निस्सीम प्रेम, आमचे ते गुरु आहेत. आमच्यासारख्या युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक गावात ठरवून मोठं केलेलं आहे, आम्हाला त्यांनी जी ताकद दिलेली आहे त्याचा आदर करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. त्यांच्यावर जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
कुठून आलाय तुम्ही?
भिलवडी, भिलवडीहून आलोय.
काय नाव तुमचं?
दीपक पाटील.
बर, काय काय भावना आहेत तुमच्या तुमच्या नेत्याबद्दल?
आपण महापूर काळामध्ये विश्वजित कदम साहेबांचं काम बघितलंय, त्या कामानं प्रेरित होऊन आम्ही या ठिकाणी आज वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरं तर कोरोनाचा काळ असेल, महापूर असेल, ज्या पद्धतीने विश्वजित कदम साहेब काम करतात आम्हा सगळ्यांसाठीच खऱ्या अर्थानं ते प्रेरणास्थान आहेत. आणि त्यांना त्या पद्धतीच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही भिलवडीतले जवळजवळ अठ्ठावीस गाड्या करून आम्ही इथे भिलवडीतले सगळे लोक आलेलो आहोत.
तुम्ही फार अगोदरपासून त्यांच्यासोबत काम करताय, मागच्या वीस बावीस वर्षापासून, तर काय कसा तुम्हाला हा नेता कसा वाटतो तुम्हाला?
बरोबर. ग्रासरूट ग्रासरूट वरून उभा राहून काम करणारा हा नेता आहे. कदम फॅमिली जर तुम्ही सगळ्यांचंच बघितलं तर प्रत्येक जण सर्वसामान्यांशी अत्यंत कनेक्टेड आहे. प्रत्येकाने त्यांचं काम बघितलंय. आज भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून असेल, भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलेले हे कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबातला आता सगळ्यात चमकता हिरा म्हणजे तर विश्वजित कदम साहेब आहेत. आणि त्यासाठी त्यांचं काम आणि उद्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांची आता लोक गणना करतायत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी
तुम्हाला वाटते ते मुख्यमंत्री होतील? कारण कार्य बऱ्याच लोकांच्या पण प्रतिक्रिया आल्या की साहेबांचं स्वप्न ते पूर्ण करतील, तुम्हाला हाय विश्वास?
हा पूर्ण करतील. आता कसं व्हायला आपण बघतोय की एखादा गट राजकारणामध्ये प्रबळ ठरतोय. आता आपण बघतोय एका गटाची सत्ता सत्ता केंद्रित करण्यासाठी एक गट सुद्धा कारणीभूत ठरतोय. अशा वेळेला काँग्रेस एखाद्या गटाचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकूण मित्रपक्षांचं सरकार आलं, येणाऱ्या भविष्य काळामध्ये खूप चांगलं विजन असणारा हा नेता आहे आणि चांगली संधी असं मला वाटतं.
कडेगाव, कडेगाववर काय नाव तुमचं?
मनोज मिसाळ.
काय भावना आहे तुमच्या?
केंद्रात सुद्धा आणि राज्यात सुद्धा काँग्रेसची सत्ता येणार असं आम्हाला वाटतं सगळ्यांना.
कशावरून वाटतं?
कारण का वातावरण तसं झालेलं आहे, मोदीच्या विरोधात सगळी लाट तयार झालेली आहे, आता जनतेतूनच उद्रेक झालेला आहे.
काय सांगाल तुम्ही, काय भावना आहे तुमच्या?
काँग्रेसची सत्ता येणार ही शंभर टक्के खात्री आम्हाला.
आजच्या या भव्य काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यासाठी ज्या प्रकारे तरुण आबालवृद्ध आहेत त्याच प्रकारे मोठ्या संख्येने तुम्ही पाहू शकताय महिला देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यातील काही महिलांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
आणि सांगली जिल्ह्यातील तालुकाध्यक्षांना या ठिकाणी नम्र विनंती
कुठून आलाय मावशी तुम्ही? पलूसवरून आलाय. काय नाव तुमचं?
उज्ज्वला अधिकराव मोरे.
आहे, कृपया सर्वांनी स्टेजवर या ठिकाणी यायचं आहे.
काय भावना आहेत तुमच्या?
साहेबांबद्दल आमच्या खूप चांगल्या भावना आहेत.
शाहीर माळी यांना या ठिकाणी विनंती आहे, आपण आपण आता थोडीशी विश्रांती
त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी सहकार्य केलेलं आहे.
काय सांगाल तुम्ही?
घ्या आणि आता आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या मुख्य कार्यक्रमाच्या प्रारंभाला
साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा बाळासाहेबांना.
अजून नेत्याबद्दल काय भावना आहे?
आरंभाला अभिष्ट चिंतनाच्या सुंदर सोहळ्याला आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या
कुठून आलाय तुम्ही?
अंकल खोप.
ठिकाणी प्रारंभ होतोय.
काय नाव तुमचं?
सांगली जिल्ह्यातील सर्व
दीपाली संतोष चौगुले.
काय भावना काय आहेत तुमच्या?
तालुक्याचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, आपण मुख्य मंचाजवळ या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
साहेबांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमचा जो भाग सुधारलेला आहे, समृद्ध झालेला आहे, तो एकच आणि एकच बाळासाहेबांच्यामुळे आणि पतंगराव साहेबांच्यामुळे.
संपूर्ण सांगली जिल्ह्यातले तालुकाध्यक्ष.
वृक्ष असाच वाढत जावो.
ही आशा आमच्या मनामध्ये भावना आहे.
आलाय तुम्ही?
पलूस.
पलूसमधून.
म्हणजे आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब.
काय सांगाल तुम्ही, काय भावना आहे?
काही नाही, फक्त आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर आहे.
साहेबांचा विचार शब्दात नव्हे तर कृतीत आहे आणि त्याचीच विकासशिल्प अगदी राजधानी दिल्लीतही याची
फक्त साहेब आणि साहेबच, मरेपर्यंत आम्ही त्यांची साथ देणार.
काय सांगाल तुम्ही?
मी अंकलखोपहून आलेले आहे.
अभिमानानं साक्ष देते.
मला साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
आणि अशा पतंगरावजी कदम साहेब यांच्या विचारांचा वारसा आणि त्यांच्या कृतीचा आरसा घेऊन बाळासाहेब तुम्हा माझ्यासमोर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून समाजकारणाच्या
नव्या ध्येयाचे नवे स्वर या क्षणापासून येणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करा. येणाऱ्या प्रत्येक क्षणावर हक्क माझाच आहे असा आत्मविश्वास धरून प्रयत्नाची पराकाष्ठा करून सारे जीवन यशाने तुमचे आयुष्य उज्ज्वल भविष्याने भरो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेब.
काय सांगाल?
पटलावरती येत आहेत आणि त्यांना साथ
काय नाही, आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला.
काय काय
देण्यासाठी आपण सर्वजण हातात हात घेऊन त्यांच्या सदैव पाठीमागे या ठिकाणी उभं राहतोय.
रोहिणी राजेंद्र चौगुले, अंकलखोप ग्रामपंचायत उपसरपंच. आम्ही बाळासाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत.
सोहळा अभिमानाचा, कौतुकाचा, आपलेपणाचा आणि आपल्या लाडक्या नेतृत्वाला या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याचा.
बाळासाहेब आमच्या आधारस्तंभ आहेत, आमच्या आशास्थानी आहेत आणि बाळासाहेबांना मनपूर्वक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
आजच्या कार्यक्रमाला कर्नाटक राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री
आजी कुठून आलाय तुम्ही?
खेराडे विटा.
कराड.
माननीय नामदार
कुठून?
खेराडे विटा.
दिनेश गुंडूराव या ठिकाणी उपस्थित राहत आहेत.
खेराडे विटा. काय नाव तुमचं?
आकाताय भगवान साळुंके.
बर, कशासाठी आलाय आज तुम्ही इथं?
त्याचबरोबर ज्यांच्या शब्दांना धार आहे,
मीटिंगला
हा,
अखंड भारत
वाढदिवसाला.
काय वा- भावना आहेत तुमच्या?
आणि युवक ज्यांच्या शब्दांनी प्रज्वलित
काय वाटतंय तुम्हाला बाळासाहेबांबद्दल?
चांगलं वाटतंय आम्हाला, चांगलं केलंय मनुष्यानं.
होतो असे अखिल भारतीय एन एस यू आयचे
होय ना, काय चांगलं केलंय?
पाणी दिलंय.
प्रभारी कन्हैया कुमार या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहत आहेत.
बर, अजून
माननीय खासदार मोहम्मद इम्रान प्रतापगडी,
आलो आलो येतो तिथं. नाही, असं काय काय सांगाल आजी, कुठून आलाय तुम्ही?
खेराड धाकटे खेराड.
होय का?
अध्यक्ष अखिल भारतीय अल्पसंख्याक काँग्रेस विभाग,
काय वाटतंय तुम्हाला बाळासाहेबाबद्दल?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला या ठिकाणी राहत आहे.
काय काय चांगलं वाटतंय?
आणि इतर सर्व देशभरातून आलेले
अहो चांगलं त्यांनी सगळ्यासाठी चांगलं केलं.
सगळ्यासाठी चांगलं केलंय.
घे हा.
माननीय आमदार,
बर,
हा.
भारत देशातून आलेल्या राष्ट्रीय काँग्रेस
कुठून आलाय मावशी तुम्ही?
मी देवरष्टेहून आले, देवरष्टे.
पक्षाचे विविध पदाधिकारी, या सर्वांचंच
बर,
हा, बाळासाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कडेगाव नगरीमध्ये
खूप खूप मोठे व्हावे ते असे आमचा आशीर्वाद सगळ्या.
काय काय सांगाल तुम्ही?
पतंगरावजी कदम साहेब नेहमी म्हणायचे,
मी सांगलीवरून आले,
हा,
हा माझा बालेकिल्ला आहे, इथला प्रत्येक माणूस माझ्या कुटुंबाचा भाग आहे.
शहर जिल्हा अध्यक्ष आहे आणि विश्वजित अ, ज्या नावात विश्वास सामावलेला आहे तो विश्वाचा सागर आहे, एवढंच सांगते.
आणि अशा रीतीनं आज विश्वजित कदम साहेब यांचा वाढदिवस घरगुती
कुठून आलाय तुम्ही?
मी कडेगाव माजी जिल्हा परिषद सदस्य
पद्धतीने जरी या ठिकाणी होत असला, आपल्या
होय का?
सुनंदा थोरात.
माणसांच्या सोबत होत असला, तरीही देशभरातून प्रत्येक व्यक्तीचं येणं
काय काय सांगाल तुम्ही, काय भावना आहेत तुमच्या?
आमचे नेते माननीय डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब हे महाराष्ट्रातले आदर्श नेते आणि एक दिवस आम्हाला त्यांना मुख्यमंत्री झालेलं बघायचं.
आणि यांच्या वाढदिवसाला अभिष्टचिंतन व्यक्त करणं खरं तर आपल्या सगळ्यांनाच अभिमानास्पद आहे. म्हणूनच हा अभिमान जपण्यासाठी आपल्या नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सांगली जिल्हा, त्याचबरोबर संपूर्ण देशभरातून आलेल्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
बर, होतील वाटतंय तुम्हाला? होतील वाटतंय का? बर, कुठून आलाय मग आजी? कुठून आलाय तुम्ही?
खेराडे विटा.
खेराड विटत आलाय. काय काय भावना आहेत तुमच्या बाळासाहेबांबद्दल?
काय वाढदिवस ह्या निमात निमित्तानं आलोय.
काय काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आम्ही देवराष्ट्रच आलो.
हा,
बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच राजकारणापेक्षाही समाजकारणाला प्राधान्य देणारं हे नेतृत्व अनेकांच्या आकलनापलीकडचं होतं,
कुठून आलाय तुम्ही?
स्टाफ आहोत.
कारण त्यांना सत्तेचा ध्यास मुळीच नव्हता.
अच्छा अच्छा, नाव काय तुमचं?
डॉक्टर प्रगती हेमगुडे.
ध्यास होता तो फक्त आणि फक्त सामान्य
बर बर, काय काय भावना आहेत तुमच्या?
भावना अशी आहे की बाळासाहेबांनी आमचा जॉब म्हणजे सगळं जे काय असेल एवढं वाढवलंय सगळं, म्हणजे त्याच्यासाठी एवढं आज एवढं सगळं वाढलंय
माणसाच्या जीवनात सुख पेरण्याचा. आयुष्यातला प्रत्येक क्षण त्यांनी याच कामासाठी अर्पण केला आणि या जगाचा निरोप घेतल्यानंतरही त्यांच्या कार्याचा वळवळ आज पुढच्या अनेक पिढ्यांना समृद्ध करत आहे.
ते पतंगराव साहेबांची आणि बाळासाहेबांमुळे सगळं झालेलं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला आज आमचा जॉब मिळतंय, एवढे लोकांना जॉब्स मिळत आहेत, त्याच्यामुळे विकास होतोय महाराष्ट्राचा आणि देशाचा.
साहेबांच्या याच विचारांना आणि परंपरेला आपला श्वास बनवत या भूमीचे लाडके बाळासाहेब म्हणजेच आदरणीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब
नुसतं महाराष्ट्राचाच नाही, अख्ख्या देशाचा विकास होतोय.
हे रोजगार निर्मिती केले मोठ्या.
आपल्या प्रत्येक पावलांमध्ये विकास पेरत आहेत.
Yes yes.
आदरणीय साहेबांच्या विचारांचा हा खंडा शिलेदार आज आम्हा
काय, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही सांगलीहून काँग्रेस कमिटीमधून आलोय.
सर्वांच्या काळजात बसलाय. या भूमीतला
बर
सेवा दल आहे सांगली काँग्रेस कमिटी, सेवा दलची सगळा ग्रुप आहे.
प्रत्येक जण आज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, कारण ज्याच्या प्रत्येक पावलात आहे जीत आहे या सोन किल्ल्याचा खरा विश्वजित.
अच्छे दिन आएंगे म्हणून मोदींनी सांगितलं आणि बुरे दिन आले, भयंकर बुरे दिन आहेत, महागाई आहे. मला साहेबांना आवर्जून अगदी पदर पसरून सांगायचं आहे भेटून की या गरिबांच्यासाठी काहीतरी करा, ही गरिबी हटवा, सगळ्यांना पोटभर वस्त्र आणि पोटभर अन्न मिळू दे खायला. महागाई खूप आहे, रोज शंभर रुपये मिळवणारा माणूस कसा जगणार? त्यांना मिळत नाही, सगळं महाग आहे. तेल दोनशे रुपये, गॅस महाग आहे, डाळ कशी आहे, ज्वारी कशी आहे. रोज शंभर रुपये मिळवणारा माणूस पोटाला खाऊ शकत नाही. कमीत कमी माणसाला पोटाला दोन वेळा अन्न आणि अंगावर अंगावर वस्त्र मिळू दे, एवढी खबरदार खबरदारी त्यांनी घ्यावी आणि महिलांच्या वतीनं आमच्या सेवा दलांना पाठिंबा द्यावा त्यांनी.
राष्ट्र सेवा दलाला कुठेतरी मरगळ आले, जी काँग्रेसची विंग आहे, तर ते आता कशा पद्धतीने तुम्ही काम करताय?
आम्ही आम्ही आता सगळेजण मिळून गट तट बाजूला ठेवू. मी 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 म्हणणार नाही, आपण सगळे आपण सगळे मिळून ताकद लावून सगळ्यांनी एकजुटीनं काम करायचं.
पाठिंबा देणार. सच्चा कार्यकर्त्याला निस्वार्थ निस्वार्थ सच्चे आहे ते त्यांना आम्ही पाठिंबा देऊन त्यांना आम्ही पुढे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार, विसरून जाणार.
आणि या कार्यक्रमला मी सांगते, साथी हात बढाना, सगळ्यांनी मिळून हात बढाना आणि काँग्रेस पक्ष लाना, बरोबर आहे ना? हा,
नमस्कार, मी अरुंधती सूर्यवंशी फ्रॉम अपशिंगे, तालुका कडेगाव. साहेब, एकच सांगते, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि एकच बोलते की आम्हा इथे बसलेल्या सर्वांचीच एक आहे खात्री, एक दिवस नक्की बनणार तुम्हीच मुख्यमंत्री. Thank you.
सुस्वागतम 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 सुस्वागतम, आपण एका आनंदाने हर्षून गेलो रे, स्वागतम सुस्वागतम.
कुठून आलाय तुम्ही? कुठून आले? हा, बर, काय सांगाल तुम्ही, काय भावना,
ठीक आहे. बाळासाहेबांना बाळासाहेबांना वाढदिवसाच्या खास खास शुभेच्छा आणि आमची खात्री आहे बाळासाहेब लवकरच मुख्यमंत्री होणार.
असं का वाटतंय तुम्हाला?
बाळासाहेबांचं कर्तृत्व कसं आहे.
बर,
हा.
कुठून आलाय आजी? कुठून आलाय तुम्ही?
मी रामापूरच्या पलूस कॉलनीवर आले, पलूस कॉलनी.
बर बर, काय नाव तुमचं?
सरस्वती अर्जुन धडे.
बर, काय सांगाल तुम्ही, काय भावना आहे तुमच्या?
माझ्या भावना म्हणजे गेले पस्तीस वर्ष झालं मी साहेबाचं कार्यकर्ते म्हणून काम केले, पण माझ्या बाळासाहेबाला साहेबांनी एक जनसेवा म्हणजे जनतेसाठी, गोरगरिबासाठी बाळासाहेबाला पाठवलंय.
हा,
पण आम्ही साहेबांचं फुल आहे, आम्ही सुकू देणार नाही, गॅरंटी देतोय आणि मुख्यमंत्र्याची अपेक्षा करतोय. बाळासाहेबाला आज शुभेच्छा देतोय, मुख्यमंत्री व्हावं हीच माझी शुभेच्छा आहे. आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने माझं
तुम्हाला वाटतंय मुख्यमंत्री होतील?
शंभर टक्के विश्वास आहे.
विश्वास आहे तुम्हाला?
बाळासाहेबाचं कामच तेवढं मोठं आहे, एवढं मोठं काम आहे की डोंगरा एवढं मोठं आहे ना, असं नेते कोण सुद्धा असं असे तळागाळातल्या माणसाची कामं असं करणारा कोणच नाही, फक्त बाळासाहेबच आहे. म्हणून साहेबाचा लेख आहे, पण आम्ही बाळासाहेब म्हणजे लाखात एक बाळासाहेब.
काय सांगाल,
मी सर्वप्रथम मी बाळासाहेबांना शुभेच्छा देते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आताची जी वाढती महागाई, बेरोजगारी ही जी चालू आहे हे काँग्रेसच्या काळात कमी होतं आणि आताच्या काळात खूप वाढलेलं आहे. पुन्हा एकदा काँग्रेस जर आलं तर हे जे सगळं चालू आहे
कसं येणार काँग्रेसची सत्ता, कशी येणार?
कशी येणार म्हणजे ही जी सामान्य जनता आहे त्याने ओळखले आता खरं काय खोटं काय, कुठं काय चांगलं मिळतंय. आतापर्यंत जे मिळालं ते आणि इथून पुढे मिळणार हा जो तफावत आहे ते सामान्य जनतेच्या लक्षात आले. म्हणून इथून पुढच्या काळात जर हवा असेल तर काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेसचा हात,
तुम्ही सामान्य लोकांच्यात काँग्रेसचे विचार घेऊन जाणार.
हो बरोबर.
तर अजून एक बाळासाहेबाचं म्हणजे एवढाच कार्यक्रम कार्य मोठं आहे की बाळासाहेब सगळ्यांना लाडका आहे, सगळ्यांचं लाडका आहे बाळासाहेब.
प्रवेशद्वारावरती मान्यवरांच्या स्वागतासाठी माननीय आमदार विक्रमदादा सावंत, अध्यक्ष सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, माननीय पृथ्वीराज पाटील, अध्यक्ष सांगली शहर काँग्रेस कमिटी, सांगली शहर सहकारी विनंती शर्मा, शांताराम
आणि बाळासाहेबांचं काम म्हणजे अगदी सगळ्यांच्या हृदयाला भेटणार आहे. म्हणून आज आम्ही मनापासून शुभेच्छा देते की बाळासाहेब निवडून येणार आणि ह्या बारीनं आम्ही सगळी महिला रात्रीचा दिवस करणार आणि रात्रीचा दिवस करून बाळासाहेबांना निवडून आणून मुख्यमंत्र्याचे पद देणार, हीच माझी अपेक्षा.
कडेगाव, कवठे महांकाळ, जत, आटपाडी, मिरज, वाळवा, सांगली अशा सर्व जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेल्या प्रत्येक तालुका प्रमुख, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रवेशद्वारावरती मान्यवरांच्या
ज्या पद्धतीने आम्ही राहुल गांधींची यात्रा पदयात्रा होती त्या पदयात्रे हिंगोलीला आमच्या खानापूर तालुक्यातून एक हजार महिला आम्ही ज्या पद्धतीने घेऊन गेलेलो त्या
तुम्ही कुठून आलाय?
स्वागतासाठी
खानापूर तालुक्यात.
खानापूर तालुक्यातून आले.
या ठिकाणी सज्ज आहेत. सोहळा आगमनाचा, नेतृत्वाचा बाळासाहेबांना शुभेच्छा दिल्या जात असताना सोनहिऱ्याच्या खोऱ्यातील
त्याच पद्धतीने बाळासाहेबांचा जो प्रोग्राम असेल, जिथं काही साथ असेल तिथं आम्ही शंभर टक्के शंभर टक्के महिला आम्ही साहेबांच्या बरोबर राहू.
काय काय कुठून आलाय?
ज्या सोनहिरा नेतृत्वानं अखंड देशाला एका निष्ठेचं तत्व आणि सत्व दिलं, त्या साहेबांच्या पावलांवर पाऊल ठेवून बाळासाहेबांच्या कारकिर्दीचा शानदार
आम्ही कडेगावच आहे साहेब, कडेगाव हे साहेबांचं माहेर घर आहे. साहेबांनी मुलींच्यासाठी भरपूर केलं आणि इथून म्हणून बाळासाहेब करणार. आमचं आयुष्य बाळासाहेबांना लाभो, आम्हाला दुसरी हीच इच्छा आहे आमची.
कुठून आलाय मावशी तुम्ही?
एक नेत्र दीपक सोहळा तुम्हाला या ठिकाणी पाहता येतोय.
पलूस तालुक्याची महिला उपाध्यक्ष आहे काँग्रेस कमिटीची, संतगाव अक्कलकोट जवळ आहे.
आणि असा हा अभिमानाचा क्षण या ठिकाणी प्रारंभ होत असताना मान्यवरांचं मंचावरती या ठिकाणी
काय भावना आहे तुमच्या? काय भावना आहे तुमच्या?
ज्यांना खेळायचं वय होतं त्या वयामध्ये माननीय आमदार बाळासाहेब कदम या
आगमन झालेलं आहे आणि त्याच दरम्यान.
सोनहिऱ्याच्या कुशीतल्या सोन्यासारख्या देवमाणसाच्या पवित्र सोनपावलांनी सोन्यासारख्या झळाळीचा, सोन्यासारखाच चोवीस कॅरेटचा विकासाचा सोनेरी मार्ग प्रत्येकाच्या प्रत्येक सोनं सकाळी जिथं सोन्यापेक्षाही मौल्यवान असतो, अशा या भूमीतल्या तुम्हा सर्वांचं, सर्व
राजकारणामध्ये आले. वडिलांच्या पावलाखाली पाऊल चालवत ते आज आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. असा नेता होणे नाही आहे. ज्यांच्यावरती विश्वास ठेवून राजकारणात काम करावं तर ते बाळासाहेब कदम.
आजी कुठून आलाय तुम्ही?
कार्यकर्त्यांचं सोनं शब्दांनी हृदयापासून स्वागत.
कुठून आलाय? बर, काय काय वाटतंय तुम्हाला बाळासाहेबांबद्दल?
आणि आता मंचावरील मान्यवर स्थानापन्न या ठिकाणी झाल्यानंतर सगळ्या स्टेजच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या सर्व कार्यकर्त्यांना आमचं आव्हान आहे, नम्र विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न होऊन घ्या, बसून घ्यायला या ठिकाणी सुरुवात करा.
सांगा की काय वाटतंय? चांगलं वाटतंय. काय आमदार होतील ते पुन्हा? कुठून आलाय? खेराडे वांगे. काय भावना आहेत तुमच्या बाळासाहेबांबद्दल?
या ठिकाणी स्टेजच्या डाव्या बाजूला जे
चांगलं आहे.
कुठून आलाय आजी?
कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत, प्लीज
कुठून आलाय तुम्ही?
खेराडवांगी.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
ज्या ज्या ठिकाणी जागा रिकामी आहे त्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी स्थानापन्न व्हा.
काय वाटतंय तुम्हाला बाळासाहेबांबद्दल?
चांगलं आहे.
मुख्य मंचावरती कृपया मान्यवर यांच्या व्यतिरिक्त कुणीही गर्दी करू नका.
कुठून आलाय मावशी? कुठून आलाय?
काँग्रेस पक्षाची शिस्त आजच्याही कार्यक्रमात तुम्हाला या ठिकाणी दाखवून द्यायची आहे.
कुठून आलाय तुम्ही? खेराडवांगे. काय सांगाल तुम्ही? काय भावना आहेत तुमच्या?
पुन्हा एकदा हातात हात घेऊन सांगली
काय रे वाढदिवसाला?
कुठून आलाय तुम्ही?
जिल्हा काँग्रेस कमिटी, पलूस
सांगली.
सांगलीवरून आलाय.
कडेगाव काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं
कशासाठी आलाय?
सरांच्या बर्थडे निमित्ताने सर ह्या मेळाव्यासाठी.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
सन्मानाचा या ठिकाणी मान्यवरांना मान्य देतोय. आणि आता त्याच दरम्यान आपण सर्वजण लाखोंच्या संख्येने आज कडेगाव नगरीमध्ये
आता सरांच्या कार्य सरांच्या कार्याबद्दल आम्हाला खूप प्रौढ आहे सरांच्या कार्याबद्दल आणि त्यांनी याच्यापेक्षा अधिकाधिक काम करावं अशी आमची खूप इच्छा आहे.
आज कार्यकर्ता मेळावा आहे आणि महाराष्ट्राला एक नवीन आणि चांगला चेहरा काँग्रेसच्या रूपानं, बाळासाहेबांच्या रूपानं मिळणार आहे आणि आम्ही त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी पलूसून आलेलो.
की आज कडेगाव नगरीमध्ये एकवटलेला आहे. पतंगरावजी कदम साहेब यांच्या समाजकारणाचा आरसा घेऊन बाळासाहेब राजकीय पटलावरती तोच
काय भावना आहेत बाळासाहेबांबद्दल?
खूप छान भावना आहेत आणि खूप चांगलं काम करतील, केलेलं आहे, अजूनही करतील.
वारसा पुढे चालवत आहेत आणि आपण सगळेजण त्यांना समर्थपणे साथ देण्यासाठी, काँग्रेसचा हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला प्रचंड संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात.
प्रदेश कमिटीच्या माध्यमातून त्यांनी स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा दुष्काळातलं आपलं काम असेल, पुरातलं काम असेल, अनेक शेतकऱ्यांना मदत असेल तर भारती विद्यापीठ प्रतिष्ठानमार्फत तर अतिशय सुंदर असं बाळासाहेबांचं काम आहे आणि महाराष्ट्रातील एक नवीन चेहरा आणि कर्तृत्ववान कर्तबगार चेहरा मिळणार आहे.
सर्वांचाच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, पलूस कडेगाव तालुका काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं सांगली जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे युवा नेते माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेब यांच्या वाढदिवसाच्या
कुठून आलाय आजी तुम्ही? कुठून आलाय?
अपशिंगे.
निमित्तानं आपल्या सर्वांचं मनपूर्वक
आपशिंगे. काय वाटतंय तुम्हाला बाळासाहेबांबद्दल?
आम्हाला चांगलं वाटतंय.
हृदयापासून हार्दिक स्वागत आहे.